रायगडमधील रखडलेला पालकमंत्रीपद आणि दुसरीकडे मंत्री भरत गोगावले आणि मंत्री आदिती तयार यांच्यातील सुरू असलेला संघर्ष सर्वश्रुत आहे. मात्र हे दोनही मंत्री आज पुन्हा एकदा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या नागोठणे येथील ST bus डेपोच्या नूतनीकरणाच्या कामाचं भूमिपूजन या दोनही मंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी या दोघांनी या कार्यक्रमाला हजेरी लावत पुन्हा एकदा सर्वांना कोड्यात टाकला. याचवेळी एक मुद्दा काही सुज्ञ नागरिकांनी बोलून दाखवलाच, दोन मंत्री एकत्र जिल्ह्याच्या विकासासाठी, मग कार्यकर्त्यांच्या आपापसात खुन्नस कशासाठी? तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या रायगडमधील वाद मिटवण्याच्या प्रयत्नांना यश आल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे कट्टर विरोधक बनलेल्या या दोनही मंत्र्यांच्या एकत्रित येण्यावरून आता पुन्हा नवीन राजकीय समीकरणं जुळणार का असा प्रश्न उपस्थित होतो. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.